माझ्या मनातला हा भाव माझ्या मनातला, माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला, निरोप माझा निरोप माझा घेऊन जा. माऊली, माझा आता आळंदीला येणं होत नाहीये, तुम्ही मला समजून घ्याल ना? समजून घ्या बरं मला. मी नाही आलो आळंदीला, मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडला धरणीवरी, हा देह पडला धरणीवरी, तरी हातात माझ्या हातात माझ्या ओ ज्ञानेश्वरी, हा भाव माझ्या अंतरीचा, ओ माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला, निरोप माझा निरोप माझा घेऊन जा. त्या वारकऱ्याचा अंतराचा भाव आपल्यापुढे मांडला. सुंदर जीवन जगा. या कीर्तनाच्या माध्यमातून एकच सांगेल, एकमेकांना प्रेम द्या, एकमेकांशी चांगलं बोला. भला किसी का करना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. झाली मायबाप सेवा. करविली तैसी केली कटकट, वाकडे का नीट देव जाणे. एवढे मोठे हार आपण घातले, हा एवढे मोठे हार आपण मला घातले, आपल्या हारापुढे माझी हार आहे.
एक सांगू तुम्हाला, हार गळ्यात पडण्यासाठी माणसानं हरत हरत जिंकावं. जी माणसं हरत हरत जिंकतात ना त्यांच्या गळ्यात हार पडतात. जी माणसं जी माणसं कष्ट करून खऱ्या अर्थानं मोठी होतात ना ती माणसं चिरकाल टिकतात. सांगेल बुवा, आपल्या हारापुढे हार आहे. एवढे हार माझ्या लग्नात सुद्धा नव्हते. काय एवढे हार आपण मला घातलात. सांगेल बुवा, आपण या ठिकाणी आलात, तुमच्या सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. मला या ठिकाणी प्राचारण केलं ही सर्व गायक वृंद, वादक मंडळी, सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. करविली तैसी केली कटकट, वाकडे का नीट देव जाणे. बोलण्याच्या ओघामध्ये जर बोलता बोलता जर माझ्या मुखातनं जर काही चुकीचे शब्द जर बाहेर पडले असतील तर हा सगळा तुमच्या संगतीचा परिणाम आहे. नाही, असं काही नाही, आपल्या संगतीचा नाही तर हा माझ्या वाणीचा दोष समजा. पण मला असं वाटतं सर, माझ्या वाणीचा दोष तरी मी का समजावा? भक्ती ज्ञाना विरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. आम्ही जर आमच्या संतांच्या घरची मर्यादा सांभाळून जर बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याबद्दल खेद व्यक्त करायची गरज नाहीये. पण तरी सुद्धा जर बोलता बोलता काटे महाराज बोलण्यातून काही चुकीचे शब्द बाहेर पडलेच असतील ना तर ते चुकीचे शब्द माझी मला परत करा. या धोत्राच्या झोळीमध्ये ते चुकीचे शब्द घेतो आणि जाता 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 कुठेतरी टाकून देतो, कारण सोबत नेऊन त्याचा काही खार घालू का नाही. म्हणून इथपर्यंत येण्याचा योग आला. आमच्या शारदाताई मापारी यांच्या माध्यमातून, त्यांचे मालक आहेत रामेश्वर भाऊ, या सगळ्यांच्या माध्यमातून, सर्व सप्ताह कमिटी, सर्व महिला भजनी मंडळ या सगळ्यांच्याच माध्यमातून इथपर्यंत येणं झालं. आणि या सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि सेवेला इथंच पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.